SS News ला करा, बेल न्यूज क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बावीसकर एसएस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्वाच्या बातम्या अंबरनाथ पोलिसांनी चोख कामगिरी बजावत एका इसमाकडून गावठी पिस्तूल आणि जिवंत कारतूस हस्तगत केली आहेत जेम्स मॅथ्यू फ्रान्सिस असं अटक आरोपीचं नाव असून अंबरनाथ पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की जेम्स फ्रान्सिस हा वाघवाडी परिसरात असून त्याच्याकडे काही शस्त्र आहेत त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलिसांनी तपास करत जेम्स फ्रान्सिस याला सापळा रचून अटक केले आणि त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि तीन जिवंत कारतुसे हस्तगत करण्यात आले आहेत अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अठरा पाच पंचवीस रोजी संध्याकाळी आम्ही जावसे परसा परिसरामध्ये गस्त करीत असताना आमच्या पोलीस ठाण्याचे एस आय श्री जितेंद्र चव्हाण जे गोपनीयचे इंचार्ज आहेत त्यांना अशी खबर मिळाली की वाघवाडी परिसरामध्ये एक इसम अवैध गावठी शस्त्र घेऊन फिरत आहे त्या अनुषंगाने आम्ही स्वतः तसेच आमच्या डी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री मुंडे ए एस आय चव्हाण तसेच पोलीस हवालदार सचिन जाधव पोलीस हवालदार गोरले, पोलीस हवालदार गावित पोलीस कॉन्स्टेबल राठोड व पाटील असे आम्ही दोन पंचांसह सदर परिसरामध्ये छापा कारवाई करता रवाना झालो तर सदर ठिकाणी साधारण रात्री अकराच्या पुढे आम्हाला हा इसम मिळून आला सदर इसमाची अंगजडती घेत घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व तीन जिवंत राऊंड आम्हाला त्याच्या ताब्यात हे मिळून आले सध्या ठिकाणी आम्ही ई साक्ष पंचनामा करून त्या इसमास ताब्यात घेऊन पुढील कारवाई करता पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्रेचाळीस ऑबलिक पंचवीस भारतीय हत्या हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसं आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर एकूण सतरा गुन्हे आहेत त्याच्यामुळे खुनासारखा गंभीर गुन्हा सुद्धा आहे आणि त्याची आज रोजी आम्ही मान्य उल्हासनगर कोर्टामध्ये त्याला हजर करून आपण जे प्रमाणे सांगताय त्याप्रमाणे पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याची त्या अनुषंगाने चौकशी करत आहोत एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर